पहिली माझी भरती स्टाफ सिलेक्शनची होती. स्टाफ सिलेक्शनची भरती स्कोअर आला होता चांगला, पण अं, तिथं एकशे एकोणसत्तर पॉईंट नऊ माझी हाईट असल्यामुळं मला तिथं फेल केलं. आईवडिलानंतर प्रेम कोणी दावलं असेल तर गायकवाड सरांनी दावलं. त्यामुळं मी आज सगळं श्रेय म्हणलं तर आईवडिलानंतर गायकवाड सरांना देईल. माझं नाव मयूर काशीनाथ आटपाडकर, गाव विरळी, तालुका माण, जिल्हा सातारा. पहिल्यांदा मी सरांपाशी इथं दोन हजार बावीसला आलो होतो. सर माझा भाव आणि मी इथं आलो होतो, कारण का माझा भाऊ मुंबई police तानाजी आटपाडकर. माझं सिलेक्शन एस आर पी एफ गट दहा सोलापूर, तिथं माझं ग्राउंड पंच्याण्णव आणि लेखी शहाण्णव आहे, तिथे एकशे एक्क्याण्णव टोटल झाली. आणि दुसरं सिलेक्शन म्हणजे ठाणे शहर, ग्राउंड त्रेचाळीस आणि लेखी नव्वद. असा माझा प्रवास आहे. पहिली माझी भरती स्टाफ सिलेक्शनची होती. स्टाफ सिलेक्शनची भरती स्कोअर आला होता चांगला, पण तिथं एकशे एकोणसत्तर पॉईंट नऊ माझी हाईट असल्यामुळं मला तिथं फेल केलं. एकशे सत्तर हाईट लागते, एकशे एकोणसत्तर पॉईंट नऊ असल्यामुळं फेल केलं. दुसरी गोष्ट, सरांपाशी आलो इथं, माझं म्हणजे सुरुवातीला काहीच अभ्यास नव्हता, फक्त माझं गणित जरा बरं होतं, जी के म्हणजे मला काहीच जमत नव्हतं. सरांपाशी पहिल्यांदा आल्यापासून लेक्चरला कसं जरा उत्तर फास्ट देत, त्यामुळे समजत नव्हतं. परत परत सर म्हणलं एक आठवडाभर बस, तुला असं समजणार, आठवडाभर समजणार नाही. आठवड्यानंतर मग त्या तोडीनं उत्तर द्यायला लागलो पोरांशी. मग भारी वाटतं, म्हणजे सरांनी जे शिकवलेलं आणि ती जाऊन आपण पुस्तकात बघितलं की वाटायला लागलेलं का सर ही शिकवलं, तर मग ती वाचायची लयच आवड झाली. त्यामुळं जी के एकदम खट्ट झालं. आणि नशीब म्हणजे आमचं दोन्ही पण पेपर एस आर पी एफला पण जी के बऱ्यापैकी होतं आणि ठाणे शहरला तर सत्तर ते पंच्याहत्तर मार्काचा जी के होतं. त्यामुळं सरांचे जी के शिकवण्याचे टॅक्टन ती देणार ठेवल्यामुळं खूप फायदा झाला. त्यामुळे दोन्हीकडे पण सिलेक्शन झालं माझं. माझे army ची भरती असताना इथं पंधरा तारखेला माझा पेपर होता, तेरा तारखेला पाय फ्रॅक्चर झाला. पाय फ्रॅक्चर असून सहित मी तिथं गेलो होतो, पेपर दिला, सगळं झालं, तिथं सहित माझं सिलेक्शन झालं. पण पायात पिन असल्यामुळं तिथं मला आणि मेडिकलला जाता झालं नाही, परत दुसरं जे मेडिकल असतं त्याला जाता आलं नाही, तिथनं बाहेर काढलं का नंतर मग सरांपाशी फॉरेस्टच्या टायमिंगला आलो. फॉरेस्टला आल्यानंतर सरांनी खूप प्रॅक्टिस करून घेतली. म्हणजे आईवडिलानंतर प्रेम कोणी दावलं असेल तर गायकवाड सरांनी दावलं. त्यामुळं मी आज सगळं श्रेय म्हणलं तर आईवडिलानंतर गायकवाड सरांना देईल. मग ते तसं झाला विषय का अठरा चार टायमिंग पडलं माझं कोल्हापूर वनरक्षकला, तिथं एकशे अठ्ठावन्न टोटल झाली, एकशे एकोणसाठ मेरिट लागलं. तिथं मी नाराज झालो. मग परत म्हणलं आता भरतीच बंद करायची. नंतर आई वडील म्हणलं शेवटची म्हणजे आपण नाद केला आहे तर नाद पुरा झाल्याशिवाय घरी यायचं नाही. आईचा शब्द तो डोक्यात ठेवला. इथं आलो, अभ्यास भरपूर केला. सरांचं म्हणजे आपले एक वैशिष्ट्य म्हणजे पहिल्यापासून मी सरांच्या पायात बसत होतो, कवाच मागं नाही. जरी मागं असलो तर सर तिथनं हुडकून काढणार. म्हणजे सरांचं पहिल्यांदा आलं का लक्ष मागं सगळ्या पोरांवर असते. आणि बाहेर आपण कुठल्या जरी अकॅडमीला गेलो तर पहिल्यांदा कसं असते, कोण कोणाला नसते. कारण का मी एक महिना अकॅडमी केली आहे, कोल्हापूरला अकॅडमीला होतो.
तिथं माझी तीस तारखेला फी संपत्ती. चोवीस तारखेपासून मला स्टाफ म्हणजे ऑफिसमध्ये बोलावलं होतं की तुमची फी संपणार आहे, मग तुम्ही या. कारण का माझा पेपर अठ्ठावीस तारखेला होता. माझी तिथं फी डबल द्यायची म्हणून डॉक्युमेंट जमा करून गेली होती, घेतली होती माझी. म्हणजे आपली मेन जी डॉक्युमेंट असते की नाही police भरती लागते ती ती डॉक्युमेंट तिथं जमा करून घेतली होती. आणि इथं तसं नाही. इथं कसं आहे, तू आय एक दिवस आला, एक दिवस कोणाला समजत नाही. किंग एवढा किंग नाही की कोण लेगी एका दिवसात सम- समजेल. कसं आहे, आठवडाभर इथं बस तू, जर तुला समजलं तर तू ये इथं लेक्चरला, नाही तर नाही. पण आजपर्यंत असा इतिहास झाला नाही की पोरगं दोन तीन दिवस बसले आणि इथनं लेक्चरमधनं गेले, असं कवा झालेलं नाही. त्यामुळं शिकवण्याची टॅक्ट ही म्हणा ही. आणि सरांचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर गणित आणि बुद्धिमत्ता कोण पण शिकवतं पुस्तक घेऊन. खरं किंग असतो तो मराठी व्याकरण जी के. आणि जी केला आपलं सरांनी चालू केलं एकदा, कुठनं सर आपल्याला शिकवत होतं तीनशे एकसष्ट असं ते साल, तिथनं जी सुरुवात करणार ती एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत येऊस्तवर तुम्हाला सहित कळणार नाही. आणि ह्या टायमिंगमध्ये कसं दुसरे शिक्षक कसं असते ते, एक मराठीला असतो, एक बुद्धिमत्तेला, एक गणितला. हिथं तसं नाही, एकटाच किंग आहे gaikwad sir इथं सगळं विषय एकदा. आणि आता कसं जी केचं रिव्हिजन चालू झाली, जी केची रिव्हिजन चालू झाली तर पहिल्यांदा कसं कोण इथनं घेणार की इतिहास, इतिहासचा एक प्रश्न होणार, इकडे विज्ञानला जाणार, विज्ञानला गेलं का भूगोल. म्हणजे पोरांचं कसं एकदा लिंक लागत गेली का पोरं जाप जाप तर तसं नाही, लिंक तोडणार पण. आणि इथं पोरं जी तयार झाली ती ही पोरं सहित टॉपची तयार केली ती. आणि आतापर्यंत म्हणजे शून्यापासनं झिरो ते हिरोपर्यंत बनवायचं काम gaikwad सरांनी मला केलं. त्यामुळं मी सरांचं मनापासून आणि खरं म्हणलं तर हे जे नाव, ह्या अकॅडमीचं नाव topper करिअर अकॅडमी उगं नाही, कारण का प्रत्येक जिल्ह्यात आपला टॉपर आहे इथं. आणि topper करिअर अकॅडमी आज मागच्या वेळेस म्हणजे ह्याच्या अधिकार पण टॉपर होती, आता पण टॉपर आहे आणि ह्या पुढं पण टॉपरच राहणार. एवढं बोलून थांबतो.